Audio Jungle. Audio Jungle.
माणी गावाला दिवसेंदिवस रहदारी वाढत आहे. लहान सहान व्यावसायिक, व्यापारी, हॉटेलधारक इत्यादी व्यापारी गावाच्या चौफुलीवर छोटे मोठे व्यवसाय टाकत आहे. त्यामुळे दिवसेंदिवस ये जा करणाऱ्या लोकांची संघ वाढत आहे. अशातच बस सेवा देखील या रस्त्यावर चालू आहे. हे लक्षात घेऊन संबंधित प्रशासनानं माणी रस्त्यालगत पडलेल्या मोठ्या खड्ड्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांची होत आहे. सदर या रस्त्यावरून शाळेची विद्यार्थिनींची ये जा करतात, म्हणून अपघात होऊ नये किंवा जीवितहानी होऊ नये याची दक्षता घेऊन रस्ता दुरुस्त करण्यात यावा. संध्याकाळी आणि दिवसभर खूप मोठी गर्दी होत असते, तरी शासनानं याचा विचार करून इथलं फरशीचं पुलाचं बांधकाम व्यवस्थितरित्या करावे. वारंवार शासनाला सांगून सुद्धा या फरशीचं काम अजूनपर्यंत पूर्णपणे झालेलं नाही. पावसाळ्यामध्ये खूपच मोठी अशी अडचण निर्माण होते. दोन ते तीन फुटाचा खड्डा असून पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणातून पाणी या पुलावरून जाते, गर्दी होत असते. पावसाळ्यामध्ये जीवघेणा प्रवास होत असतो. उलगुलान टुडे न्यूज, सतीश गाढवे, शिंदे दिगर.
पार तुटून चाललाय, म्हणजे पूर्ण जाम झाला. ही फरची तुटेल आहे पूर्ण दोन्ही साईडनी. इथं लहान लहान शाळेच्या मुली, आश्रमशाळा मानी इथून शाळेच्या मुली येतात, त्यांना गाडी रस्ता म्हणजे साईड देता येत नाही, एवढी गंभीरचे बाब झाले. तर इथं आमदार खासदारांनी सुद्धा लक्ष दिला पाहिजे आपल्या तालुक्याची, का एकदमच अवघड परिस्थिती झाली. तर ही फरची बांधून काढावी त्यांनी मानी चौफुली येथील. तर तुम्ही लक्ष द्या, एवढीच माझी नम्र विनंती, माझी नम्र विनंती आहे का लक्ष देऊन हे एवढं काम करून घेणे. दोन्ही साईडनी
बघू शकता आपण, एकदम गंभीर परिस्थिती अशी माणी चौफुली येथे. आणि हा सरळ रोड येतो तो सुरगाणा ते बारे मेन रोड, एकदम दळ दळणवळणाचा रस्ता. आणि इथं
हा इथं पण दोन्ही
आणि इथं बघू शकता त्याची उंची म्हणजे काहीच नाही, जवळजवळ ह्या परशीवरून एकदम कमरेच्या वरतून पाणी जातोय. तर खूप असा अपघाती व म्हणजे रस्ता आहे.
रस्ता सुद्धा झाला आणि फरची सुद्धा झाली.
तर शासनाने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. आणि अजून हा रोड चालू आहे तिकडं, पण इथं इकडं काय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.